तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हा दोन दिवस मोबाईल जरा खराब झाला होता, त्यामुळे व्हिडिओ काय टाकू शकलो नाही, त्याबद्दल तुमच्या मनापासून सॉरी बोलतो. चला तर आपण नवीन ब्लॉगमध्ये आलेलो आहे. बघू शकता गडी लागलेला सकाळ सकाळी म्हैस बांधायला आलतो आपण बाळूच्या घरी जवळ्याला. बघू शकता रेडे बिडे लागलेला गडी फोडायला, पाणी बिणी पाजून गड्याला घेतला ब्लॉगमध्ये. गडी म्हणला काय सकाळ सकाळी तुझं उठलं का काय तर चालू असते. बघू शकता बांधतो म्हणलं जाऊ आपण पुढं, जरा इंटरेस्टिंग ब्लॉग आहे बघत चला पुढं कंटिन्यू करू, तुम्ही बी राहा संग. बघू शकता असं काहीतरी आलतो आपण नेला. आज मकर संक्रांती असल्यामुळे आपल्याला मावशीने ड्युटी दिली ती घेऊन या म्हणून बोरं आणि ज्वारी. तर आपल्याला पाठवलेली ज्वारी आणि बोरं आणायला, तर घेतले. बघू शकता अशी ज्वारी होती. तर चल म्हणलं अशी बोरं काय काय लय गावली नाही, ती चार पाच तेवढीच गावलेली होती. बघू शकता असं काय तर बोरी हाल झालेला आहे, बघायला बोर नव्हती. मग काय चला म्हटलं नाही ती आता बोरं. बाळाला म्हटलं, बाळ म्हणते बघ बघ नीट हुडक, नीट हुडकलं समधीकडे फिरून काय अजून दोन गावली. मग काय गडीला काय उतरणार खाली, मी आज आपली हुडकली जरा दोन तीन दगडं हाणली, काय बोरच गावली नाही ती बघा. ती गडी काय गाडीवरून उतरणार मोबाईलच बघत बसलाय. तूच बघ म्हणला बोरं तूच हुडक. मी काय तीन चार एवढी हुडकली. चला चल भावा म्हटलं काय आपल्याला आता बोरं गावाची नाही वाटत मला. मग काय बघू शकता काढला आपला एक शूट. बघू शकता कसं कडा बिडा लय डेंजर काम आहे आपलं हो. ऊन बिन निवार पडेल. बघू शकता असं काही लोकेशन आहे. माळावणी झाली तर काय कसली झाडं होती पाक काढून टाकली. बघू शकता लई दिसत ना तो या झाडाखाली. गाडी म्हणतो हां हां चल तुझा ब्लॉग कुठं बी चालूच असते. खवळतोय हो गडी सारखा मला ब्लॉगमध्ये घेतोय म्हणते. मग काय चल म्हटलं घरला नीट बोल, घरी काटं बिटं निवार होतो म्हटलं, चिलारी काढली त्या दमान नीट जाऊ दे. मग काय गाडी म्हटला माझा रोजचा रोड आहे, तू काय टेन्शन घेऊन नको, तू बस निवांत आपला व्हिडिओ काढत. मग काय आम्ही आम्ही घेतली इकडे बघू शकता ही चिलारे काढलेल्या आहे त्या रानबेन मोकळं करून टकाटक केलं तर आलो घरी. मग काय मग लागली दोघांची भांडणं, मावशीची आणि बाळूची. बाळू म्हणला आपण गाडीचं सायलेन्सर काढणार आहे नवीन गाडीचा. मग काय मावशीची आणि त्याची लागली भांडणं. बघू शकता गाडी काय ऐके नाही हो.
नवीन गाडीचं सायलेन्सर काढायचं म्हटल्यावर काय गाडी डेंजरच काम आहे. लय उशीर दोघांची भांडणं, ती काय सोडायला तयार नाही होती. तवर ना आमचा आबा म्हणला हे काढू दे पोराला, मग काय पोरगं सुट्टी देते. बघू शकता आपलं त्यांच्याकडं. मग काय म्हणलं तुमचं तुमचं बघून घ्या बाबा, मी काय मध्ये पडत नाही. मला धड मावशीकडे बोलायला येत नाही आणि बाळूकडे बोलायला येत नाही. मग काय बघू शकता लय उशीर दोघांचं चालू होतं. मग काय मावशी म्हणली खोलू येत नसती माझी गाडी, तू काय करायची कर जा. बाळू तर काय ऐकते होय, बसला कडाला घेतला पाणी बी नाही होय. मग काय बघू शकता पिशवी घेऊन पळून गेली मावशी. मग काय लास्टला वैतागून गेली मावशी घरात. मग काय गड्यानं लावलं काढलं पाण्या सेन्सर बिन्सर उपसला गाडीचा. मी म्हटलं थांब जरा व्हिडिओ व्हिडिओ बघू तू कसा काढतोय का नेमका नवीन गाडी सायलेन्सर. मला मावशी माझ्यावर कवळाली, तूच कशाला काढायला लागला. मी म्हटलं मी काय नाही सांगितलं, तुझं पोरगं ऐकत नाही. बघू शकता गाडी लागलाय सेन्सर काढायला आता. नटं बिटं खोलली ती खोलली. काय करते पोरगं काय कळता येत नाही, कळायचा मार्ग नाही. येड्याचा बाजार आहे हो, डेंजर काम. गाड्यानं काढला बघा सायलेन्सर बाजूला उपसून, बघू शकता असं काहीतरी. मग काय जुन्या गाडीचा म्हणला काढतो, त्याचा ओल्ड सायलेन्सर आहे हो. काढून मग भावा म्हणलं राहू दे नवीन गाडीचं, तू काय ऐकत नाही. बसला ही गाडीचा त्या गाडीला टाकायचा ही सायलेन्सर एकदम बेकार वाटणार म्हणलं. मी म्हणलं तसंच झालं. मग काय गाड्याला सायलेन्सर लय भावाला समजलं, लय सांगितलं काय परत ऐकना, तुझी इच्छा कर म्हटलं. मी बसलो आपलं बघत त्यापाशी. मी म्हटलं ही नट निघत नाही बघ तुला. आणि तसंच झालं, ती नटच निघाला नाही. लास्टला ठोकून ठोकून वैतागला. मग काय त्याला दिला दुसरा पाना कुजल्याला. मग बघ म्हटलं ह्यानं निघते का, ती बी त्याच्यावर गडी मारतलो आणि फिरतलो घालून लागलेला अपदायला. नेहमी म्हटलं हे नट निघत नाही तुला, आणि तसंच झालं, नटच निघाला नाही. बघू शकता असं काहीतरी. मग काय गाडी वैतागून म्हणला हाही बसवून टाकू सायलेन्सर आपण. लास्टला नट निघाला नसल्यामुळं गाडी म्हणला जाऊ दे आपला आपला हाय असा सायलेन्सर बसवू. मग बसव भावा म्हणलं नवीन हे असं काहीतरी सेन्सर आहे बघू शकता. मग भावाला म्हणलं बसव बसव त्याचा ऐक म्हणलं नवीन गाडी आपली इंश परत नाही इन्शुरन्स मिळाला नाही तुला असं काहीतरी केल्यावर. तरी बी गाडी म्हणला नाही नाही झुकेगा नाही साला म्हणला. मग काय डोळा बिळा मारत लागला गाडी आपदायला अजून. आबद म्हणलं मी आपलं काढतो तुझं व्हिडिओ, आपला ब्लॉग कंटिन्यू ठेव म्हणलं. दोन दिवस ब्लॉग गेला नाही त्यामुळे दोस्त काय नेटवर्क बिटवर्क अजिबात नाही तिकडं. बघू शकता असं काहीतरी आपलं चालतं.
बघा कसा गाडी आपण तुम्ही बघू शकता काय. त्याचं बघून माझं डुसकं दुखत होतं. मग काय गडी हातोडाच घेऊन आला घरातनं जाऊन लागायला ठोकायला, बघू शकता. म्हटलं आता काय गड्या डेंजर काम झालेलं आहे, ह्याच नट तोडून काढतोय म्हणलं. मला आला त्याचा वैताग. मी आलो आपल्या घरात, चला मस्त घेऊ म्हटलं एक पाणी घट पाणी पिलो, बघू शकता उभारून आपल्या. ते गडी दमला नाही पर मी दमलो. चला म्हटलं ऊन बिन निवार पडलेलं आहे, बघू शकता कसा अवतार झाला आहे, डेंजर झाले काम. चला आपण बघू बाळूभाऊन काय केलं. बाळूभाऊन नटाच लावला सत्यानाशाचा. नट लय आबादला, काय नट निघाला नाही त्याला. मग काय म्हणलं हाई बसवतो बाबा सायलेन्सर. मग काय जसं मी सांगितलं तसंच झालं, बघू शकता. टाकला हाई माघारी सायलेन्सर. जी कंपनीनं आले तीच टाका हो, उगं काही करून चालते का सांगा बरं. मग काय मी बी जरा मदत करू लागली त्याला. हाई जुना सायलेन्सर ते राहू दे म्हणलं त्या गाडीचं, त्या त्याला ह्याचं ह्याला आपला नवीनचा नवीन राहू दे. मग काय नटं बिटं टाकले, बघू शकता. असं ब्लॉग बघत राहा. धन्यवाद.